बऱ्या ना?
बरी हो.
का?
तू येतो ती गुरुवारपासून.
नाही ना, टाइमच नाही भेटत ना. 12वीला येते इकडं, पण आमचं घर दिसत नाही तुला.
हो,
कवा कवा आलती आठवण तरी आहे का तुला? कवा आलती? हे बघा, हे आमची बिग फॅमिली. अर्धी काय पण इकडे तिकडे. ए बोला का, तुम्हाला ब्लॉग मध्ये यायचं होतं तर बोला. आई आता तुम्ही पण आहे करा ना, तुम्ही करा नाही करीत आहे, आहे करा. हा या आमच्या सासूबाई. हे बघा माझी जाऊबाई नैना, नैना मॅडम आमची नाही का, फुल सपोर्ट. जाऊबाई फुल सपोर्ट. हा आमच्या ननंदबाई इकडे बिझी आहे जरा, थकल्या थकल्या त्या, पाय गेले त्यांचं कामांची. या कुकताई आमच्या ताई, तुमचं नाव सांगा, काही ऑर्डर बिर्डर झाली का जेवणाच्या? ताई मला सांगतात घे बोलते तुला काजू बदाम तरी येईल, मग तुम्हाला दिला नाही का नाश्ता?
शिला सगळा.
हाय हॅलो नमस्कार, मी कविता तुमच्या सगळ्यांचे कविता पाटील ब्लॉगमध्ये मनापासून स्वागत करते. तर आजचा दिवस तुम्हा सगळ्यांना चांगला जाऊ देत, तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होऊ देत अशी गणपती बाप्पाजवळ प्रार्थना करते. तर मंडळी, आज आहे 21 दिवसांच्या गणपती बाप्पांचं जागरण, तर त्याच्यासाठीच मी माझ्या नंदेच्या घरी चाललेली आहे. तर आता वाजलेत बरोबर 7:30 आणि ताईंच्या घरी नेण्यासाठी थोड्याशा भाकऱ्या पण बनवल्यात मी. आणि दुसरी गोष्ट म्हणजे सगळं घरातलं आवरता आवरता मला इतका वेळ झाला. ताईंनी त्या दिवशी मला सांगितलेलं की बहिणी तू लवकर ये, पण लवकर सोडा, मी लेटच चालले, 7:30 वाजले आता सगळं काम आवरता आवरता. कारण की चिन्मय येईल 12 वाजता कामावरून, त्याच्यानंतर मनीष पण 11:30पर्यंत येईल, तर मग त्यांच्यासाठी जेवण पाहिजे. ते जर नाही आले तर मग त्यांच्यासाठी घरात जेवण पाहिजे. तर मग आता जेवण वगैरे सगळं बनवून चाललेली आहे आणि हे 9च्या नंतर येणार आहेत. तर चला आता मी जाते माझ्या नंदेच्या घरी, तर तुम्ही पण चला गणपती बाप्पाच्या जागरणाला. तर आजच्या ब्लॉगमध्ये छान अशी धमाल मस्ती तुम्हाला पाहायला भेटणार आहे, तर ब्लॉगमध्ये सगळ्यांनी कंटिन्यू राहा.
कोण कोण चांगलं आहे? आई वाट बघते तुम्ही.
जाऊबाई कशा आहेत?
बरे आहे, तुम्ही कशा आहे?
मस्त. जाऊबाईंची भेट झाली नंदेच्या घरी.
खाऊन पिऊन खुश.
हा, खाऊन पिऊन.
सासूबाईचं करून खुश.
मग सासूबाईचं आपण नाही करायचं मग कोणी करायचं?
ऍडमिट होते ना किती दिवस, रात्री चालले.
हा काय?
आता म्हणून तर आज यायला भेटले मला.
हा काय?
आता पण जेवण बिवण सगळं बनवलं.
आता बरं आहे ना, तब्येत बरी
तब्येत नाहीच परत आहे सध्या, मला बरंच नाही वाटत. दुसरं काय करू त्या पण.
हे बघा माझी जाऊबाई नयना, नयना मॅडम आमची नाही का, फुल सपोर्ट.
हो ना, जाऊ दे सपोर्ट.
जाऊबाई का फुल सपोर्ट.
हो.
हा, तुमच्या ताई पण फुल सपोर्ट करते का भेटते का नाही थांबवते?
थांबवते.
चला आता मस्त आम्ही नंदेच्या घरी आल्या 21 दिवसाच्या.
हे आमची ननंदबाई घेतले का ननंदबाईला?
हा, आमच्या ननंदबाई इकडे बिझी आहे जरा, थकल्या थकल्या त्या, पाय गेले त्यांच्या कामांची.
आज हाऊसफुल, आज हाऊसफुल.
चढ उतार करून करून नंदनबाईचे आमचे पाय गेले कामातून. तर आता असो, पाहुणे मंडळी आहेत जेवायला या. आमच्या इकडे छोटा बाबू आहे. हॅलो. मंडळी आता सगळी पाहुणे जेवायला बसले आहेत ना, 100-200 पाहुणे जेवून पण गेली. जास्त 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 ताईने वाटतं आदरक पाहुण्यांचं आमंत्रण केलं आज. या पाहुणे बघा, हे घरमालक गणपतीचे पप्पा,
गणपतीचे पप्पा आणि गणपती.
गणपतीची मम्मी काय गेली. थकल्या बिचारा, थकल्या रे पण जाम. कधीपासून मस्त जेवण वाढायचंच काम चालू होता, दमलो अक्षरशः. पण इथे ब्लॉग बनवायला कोणीच नव्हतं, त्याच्यामुळे सगळी बिझी होती जेवण वाढण्यामध्ये, कारण की भरपूर पाहुणे होते भरपूर. हे बघा, हे आमची बिग फॅमिली. अर्धी गाय पण इकडे तिकडे, अर्धी इकडे तिकडे बसले. हा ए बोला का, तुम्हाला ब्लॉग मध्ये यायचं होतं तर बोला. ताई करा ताई. हा. आई आता तुम्ही पण आहे करा ना, तुम्ही करा नाही करीत आहे, हाय करा. हा या आमच्या सासूबाई.
ब्लॉग मध्ये टाक, यांचं लगीन करायचंय कोणी पोरी. दोघांचा.
तिकडे आमचा भासा बसले, त्याचं काही लक्ष नाही. इकडे इकडे मोठा भासा बसले. कोणचा लगीन करायचा? हे बघा इथं आम्हाला दोन सुनाशे लागतात. कंची पोर रेडी असेल तर लवकर लवकर कॉमेंट करा. या दोन पोरांचे लग्न करायचे आहेत. पोरींना फटाफट कमेंट करून सांगा. याचा गणूचा पण लगीन करायचा, गणूला पण आमच्या छोटेशी पोरी एकदम आऊशी लागल. हा हे बघा आमच्या नननबाई मस्त जेवायला बनवतात. 11 वाजलं, बनवा फटाफट फटाफट. कवरा टाइमपास चालले तुमचा. हा आणि या कुकताई आमच्या ताई, तुमचं नाव सांगा, काही ऑर्डर बिर्डर झाली का जेवणाच्या?
काही बारका तरी आणा कोणता.
आता मस्त पनीर राईस बनवायला घेतले. Shortcut recipe, short. हे बघा, आता बसले आमचा जुगार मस्त. जुगारी मंडळी बसल्या सगळी जुगार केलेला.
कोण?
तर मंडळी, आता जाऊन आली मी नंदीच्या घरून आणि आता बरोबर वाजलेत 12:30. तर आता हे तिघे पण झोपल्यात आणि आता मी तुम्हाला भेटते उद्या सकाळी.
The next day.
तर मंडळी, आज आपल्या व्हिडिओचा दुसरा दिवस आहे आणि आज आहे शुक्रवार, म्हणजेच गणपती बाप्पांचा 21वा दिवस. तर आज छान असं गणपती बाप्पांचं विसर्जन होणार आहे 21 दिवसांच्या. तर आमच्या गावामध्ये ना भरपूर गणपती आहेत 21 दिवसाचे. तर आम्ही बाप्पाच्या दर्शनाला काही जायला भेटलंच नाही, तर आता चाललो आहे आम्ही. आणि काल रात्री तुम्ही माझ्या नंदेच्या घरचा छान असा जागरणाचा ब्लॉग पाहिलात. तर तिथे मला जास्त काही ब्लॉग शूट करायला भेटलं नाही, कारण की खूप म्हणजे अशी धावपळ चालू होती तिथे कामं आवरायची सगळ्यांची, त्याच्यामुळे. तर आजचा आपला दुसरा दिवस आहे ब्लॉगचा. तर आता आम्ही चाललो आहे आमच्या जाऊबाईंच्या घरी. तर 21 दिवसाचे गणपती बाप्पा आहेत, तर गेलोच नव्हतो, तर बरं त्यांना राग येणार नाही गेलो तर. तर अशा 5-6 ठिकाणी जायचं आहे, तर ते तुमच्यासोबत मी शेअर करते. तर ब्लॉगमध्ये आता सगळ्यांनी कंटिन्यू राहा. आता हे आणि मी आम्ही दोघे पण चाललो आहे. तर जेवण वगैरे सगळं बनवून झालेलं आहे. तर आता जेवण वगैरे काय काय बनवलेलं आहे ते तुम्हाला उद्याच्या ब्लॉगमध्ये पाहायला भेटेलच. सो चलो. तर आमच्या पोरीने घेतला मोदक बनवला का तिरंगा बनवायचं भेट का आज? हे आमची मावशी, <laughs> मावशी म्हणजे माझी बहिणीच झाली. हे बघा तिरंगा मोदक कसे आहे. 12वीला येते इकडं, पण आमचं घर दिसत नाही तुला. कवा कवा आलती आठवण तरी आहे का तुला? कवा आलती? तिकडच्या वाट होती तवा, आता तर वाट पण नाही आमच्या त्या येवाला. वर्ष उरून यावायला लागेल डायरेक्ट. हो, जेवायलाच आल्यावर ना. तुम्हाला वाटलं मी घरात जाणार असा जेवायला. तिकडं आई बसल्या, हे ताईंची बहीण, ही एक बहीण. आपले ब्लॉग बघतात ना का? त्या दिवशी तुमच्या भाऊनी मला थांबवलं रस्त्यावरती. हा ना, यांच्या भाऊनी थांबवलं त्या दिवशी मला, चाललेलं कुठं तर. अरे हा आमच्या जावेच्या घरचा गणपती बाप्पा.
या आमच्या सासूबाई. इकडे मोदक बनवायचं काम चालू आहे. नाही का ताई? इकडे आमच्या ताईने काही सगळंच काढून ठेवले का? अख्खी रात जागले ना तुम्ही, झोपलीच नाही वाटतं रात्री? नाही झोपलीच नाही का तुम्ही? हा ना. नीरजचं इथं हार बांधायचं काम चालू आहे. लवकेश बाबा, लवकेश, तुमच्या घरा आला तरी आवाज दे नी. आवरा बिझी आहे तू. मम्मी काय मम्मी? हा ग. बाबा, ताई ना आता नाचायचं आमच्या रात्री काय होते नाचायला तुम्ही?
होतो ना रात्री, तू नव्हती.
होतंय का? मला तुम्ही फोन करायचा ना, लगे गेला असतो मस्त उड्या मारायला.
रात्री जेवायला किती 11:45 वाजले
बऱ्या ना?
बरी आहे हो.
का?
तू येत होती गुरुवारपासून.
नाही ना, टाइमच नाही भेटत ना. गणपती गौर.
कंच्या गणपतीला गेलते तू?
बाबा पक्क्या ठिकाणी बोलते. व्हिडिओ बघा.
मग?
आज आलो ना, तुमचा मान ठेवला ना, मान ठेवला ना.
त्या दिवशी पण आली होती, मज्जा.
आता माझ्या रात्री मी 12:30 वाजता आलो घरा.
जाम पाहुणे होती.
नंदची इथले, नंदची इथं होता ना गणपती, तिथं आज जाणार नाही मग. आता गावात जातो सगळ्यांच्या घरा असा. हे बघा, इकडे एक आमच्या ताई. <laughs> व्हिडिओ व्हिडिओ काही बघता का नाही?
फोन कर, या करते का?
मग दाखवू नको का तुम्ही का खाता द्या? नाही, खा तुम्ही खा. ताई मला सांगतात, घे बोलते तुला काजू बदाम तरी येईल, मग तुम्हाला दिला नाही का नाश्ता?
आम्हाला शिला दिला, शिला सगळा.
हे बघा, कालचा उरलेला का तुम्हाला दिले का ग?
शिजवून दिला.
हो ना.
आम्ही गरम केले. हो ना, गरम गरम करून खातो आम्ही.
हा ना. चला मंडळी, या आता जेवायला मस्त. दुर्नाई संचिता जेवणाचा बेत आमचा.
या, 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 सगळी जेवायला या.
दुर्नाई संचिता तरी कवा जेवायला आला असतो नाही का? कवा जेवायला आला असतो यांच्या नाही बरं.
हो ना, आता ते गणपती बाप्पा म्हणून आई पण येत नाही.
हा ना, आई पण गायब झाले काय?
डाळ, भात, सोयाबीन चिल्ली आहे, वाटाण्याची भाजी आहे, कोशिंबीर आहे.
हा. मस्त जेवण आहे. या जेवायला मंडळी सगळी.
आई पण आणते.
तर मंडळी, जाऊन आलो आम्ही गणपती बाप्पाचं दर्शन घेऊन आणि आमच्या सासूबाईंच्या घरी मस्त जेवलो पण. तर आता करते इथे व्हिडिओचा एंड मी, कारण की तुम्हाला मला हा व्हिडिओ लगेच संध्याकाळी 4 वाजता द्यायचा आहे त्याच्यामुळे. तर तुम्हाला माझा कालचा आणि आजचा 2 दिवसाचा व्हिडिओ मी मिक्स बनवलेला आहे, तो कसा वाटला ते मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आपण उद्या भेटू छानशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, स्वस्थ राहा आणि मस्त राहा. चला मंडळी, बाय बाय.